अवुत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोध्वरात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्ययति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः।
नमस्कार, माझं नाव धनंजय मोडक. मी आज 2-4 महिन्यापासून खूप त्रस्त होतो. मला बोलायलाच आवाज माझा फुटत नव्हता कंठातून. मी खूप म्हणजे डॉक्टरांकडे गेलो, औषधं एक परत 10 दिवस घेतली, परत 10 दिवस घेतली, तर म्हटलं काय नाही. मी ते चेक केलं माझं असं गळ्यात, तोंडात माझ्या हे घालून चेक केलं की कुठे कुठे इन्फेक्शन आहे का, कुठे काय आहे का. पण ते म्हटलं तुम्हाला इन्फेक्शन काही नाही, या गोळ्या घेऊन तुमचं औषध बरं होईल. पण आज 4 महिने झाले तर मी खूप त्रस्त होतो. मग आमचे ते डॉक्टर समीर परांजपे आहेत, आयुर्वेद तज्ज्ञ, त्यांच्याकडे मी इकडे इथे आलो, दापोली खेरडी ना, दापोली खेरडीला मी आलो आणि त्यांनी सांगितलं की तुमचं काही नाही आहे, तुमचा पोट साफ नसल्यामुळे हा तुमचा असा प्रकार आवाज बसत आहे, तुम्ही एक तेलाची बस्ती घ्या. आणि त्यांनी माझा पहिला आवाज रेकॉर्ड केला आणि नंतर सांगितलं की बाबा आता रेकॉर्ड करतो, नंतर तुला एक तासाभरान बस्ती दिल्यावर परत तू सांग मला काय फरक पाहिजे तो. परत केला तर मला खूप सांगता येईल की 95-99% अगदी मला त्यात अगदी एकदम क्लिअर माझा आवाज आलेला आहे. आणि खरंच त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. त्यांच्याकडे एक अशी एक चेअर्स आहे की पूर्ण बॉडी मसाज ती करते. खूप त्यांचं टायमिंग 10 मिनटं 20 मिनटं असं ते टायमिंग सेट केलं असतं, पण पूर्ण बॉडीला मसाज होतो. आणि नंतर एक कास्य ताळी आहे, त्यामध्ये आपल्या पायाला जुन्या हे होतं, तेल लावून मसाज केला जातो. अशा प्रकारे. आणि दोन्ही हे ही खुर्ची आणि हे कास्य तबक ही ट्रीटमेंट फ्री आहे, सगळ्यांना फ्री आहे. म्हणजे जे बरोबर समजा माझ्या कोणी आलं असलं त्यांना ते सुद्धा करून बघतात. अशा प्रकारे खरंच एक आयुर्वेदिक तर आज आपल्याला खूप आपण म्हणतो की पटकन आहे, आपल्याला गोळी घेतलं पटकन इलाज यायला पाहिजे, पण ती कालांतराने परत ते होत असतं. पण आयुर्वेदिक ट्रीटमेंट थोडा वेळ लागेल, पण खूपच इफेक्टिव्ह असं हे ट्रीटमेंट आहे. आणि मला वाटतं की ज्यांना कोणा असा त्रास असेल तर त्यांनी खरोखर तिथं डॉक्टर समीर परांजपे आयुर्वेद तज्ज्ञ आयुर्वेदाचार्य त्यांना खरंच भेट द्यावी आणि आपला अनुभव मला सांगावा. धन्यवाद.